संतांना आपल्याला सुद्धा सांगितलं तुम्ही प्रपंच केला पाहिजे बांधा माड्या घरी नका त्या त्यास प्रपंच असावा नेटका तू असे फाटका ते तू कबराय ना लिहिलं नाथ बाबा मला भजन करावे तुम्ही प्रत्येकानं संसार केला पाहिजे पण ते संसार करता करता परमार्थाची जोड दिली पाहिजे आता संताजी का संताजी जागणाडे तेरी मी जातीवाद मानायला आलो नाही अठरा पकड जातीचा आपला महाराष्ट्री इथे यारे यारे लहान थोरण किंवा सकाळची येते आहे आधी का सगळे एक समान अरे संताच्या जामण्या तेली होते तेलाचा तेला गाणा होता पूर्वीचा काळ होता सुतारानं वर्षभर आवतो भरायची आणि वर्षाने एकदाच मोबदला नामी मामानं वर्षभर कटिंग दाढी करायची एकदाच वर्षाने वर मिळायचं अरे गावात जर पिठाची गिरणी असली ना वर्षभर माणसं दळून न्यायची आणि वर्षाने एकदाच बिल द्यायची बरोबर आहे ना त्याचं संताजी तर तेलाचा गाणा वर्षभर गावाला तेल पुरवायचं आणि वर्षाने एकदा मोबदला मिळायचा पण या संताजीचं प्रेम तुकाराम तुकाराज बरोबर ऐका त्यांना छंद लागला भक्तीचा सातत्यानं संताजी जगणाडे तुकारा महाराजांच्या भेटीला येऊ लागले त्यांचं सा गाव साखं नाही राहायचे आजोबा कडे सुदुंबरला पण ज्या वेळेला तुकारा महाराजांची मैत्री झाली एके दिवशी तुकारा महाराजांच्या भेटीला जातो म्हटले आणि पंढाऱ्या डोंगरावर संताजी आले आणि तुकाराम महाराजांचं त्यांचं भोजन चालू झालं अरे घरी जायचं तुम्ही सरला महात्मा एक दिवस झाला दोन झाले आठ दिवस झाले घरी गेलंच नाही आणि संताचे जगनाडे आठ दिवस घरी आले नाही काय झाला सुरू गावात बाबाच्या लोकाला रोज तेल लागायचं ना तेलच कोणाला मिळत नव्हतं आणि घरात तेल ना स्वयंपाक होतो का बाबा लोक शिव्या घालू लागली लोक वाईट वक्तव्य बोलू लागले हा पण बोलायला कोण होत संताजीची बायको दत्ता भाऊ ज्या वेळेला संताजीच्या बायकोला ते वाईट बोलणं सहन हो ना एके दिवशी संताजीच्या पत्नीनं आणि त्या संताजीच्या पुतण्यानं विचार केला लहान पुतण्या होता दहा बारा वर्षाचं वय होत त्या पत्नीनं त्या पोरानं विचार केला म्हणजे लोक आपल्याला वाईट वक्त बोलतात लोकाच्या घरी तेल खायला राहिले नाही म्हणले आपणच घाणं का हाकायचा काय करायचा त्यांच्याकडे सखा आवाजा बैल होता जसा जवळेकर परिवारात म्हणा तसं आमच्या संताजी जागण्याकडे सख्या नावाचा बैल होता बघा प्रसंग आणि ज्या वेळेला त्या पुतण्यानं आणि त्या संताजीच्या असणाऱ्या पुतणीनं बैल सोडला गाण्यानं झोपला आणि ज्या वेळेला करडे त्या घाण्यात टाकली पण बाबानं बैलच चालेल बैल जू टाकलं झुपणी दिली पण बैल चालत नव्हता काही केल्यानं बैल चालेला राग आला हो त्या बाळूला राग आला तरुणच होता काठी घेतली काठीच्या फुकानं बैल मारला चाबकाला साबकानं बैल फटकावला पण पाय नाही टाकला बैलानं बैला काठीने मारल्यावर बैलाच्या अंगावर ओळवून म्हटले नागेला झाला शेवटी बैल सोडला गेला बैल गोठ्यात बांधला संताजी त्याची पुतणे तर घरी आली पाहता काय मंडळी आठ दिवस होऊन गेले होते ते आणि संताजी जाणी निघाले पण त्यांना माहिती दिवसा गावात गेलो तर लोक आपल्याला बोलतील ते येताना रात्री आले आणि पहिल्या पाठी रात्री आले ना तरी पहिले गोठ्यात गेले जो शेतकरी बा जर कधी गावाला गेला शिवीला गेला संध्याकाळी यायला उशीर झाला तर पहिला गोठ्यातच जाणार खरा शेतकरी बाबा मी एका शेतकऱ्याचा बोरगाय बर का तुम्हाला बऱ्याच जणाला प्रश्न पडला असेल महाराजाला काय तोटा नव्हता महाराष्ट्रात हे कुठून आणलं तरुण आणि परिवाराचं म्हणणं आहे माझा ऐका हा परिवार सुद्धा फार मोठी शेतकरी आहेत शेती व्यवसाय उद्योग व्यवसाय सोनार दुकान आहे पण शेती जोपासली आणि मी एका शेतकऱ्याचा पोर आहे आमचे माणिक शेठ म्हणले ज्या पोरानं काढव्याची पिढी बांधली आणि जे पोर काढवा बैलाला खाऊ घालतो त्यालाच प्रवचन दिलं बाई हे घ्या मी सकाळी सुद्धा दारा काढून आणल प्रवचन एका प्रवशनात कीर्तनकाराची उंची कुणी ठरू शकत नाही मी माझ्या परमार्थामध्ये तेरा वर्ष घातलेत हनुमान जयंतीच्या जा काल्यापर्यंत एकही तारीख तुम्हाला खाली मिळणार नाही मला रात्री रडायला येत होतं माझा घासा बसून गेला होता रात्री खडकीची लोक असतील रात्री खडकीला होतो परवा दिवशी तूर व्याला होतो उद्या ती नाही संध्याकाळी वेल याला त्याचे भोर व्याला कळवायच्या पाय आठ तारखेला शिवरात्रीला तीन आहे नऊ तारखेला चार कार्यक्रम हे सातत्यानं चालू आहे म्हणून माझ्या आवाजाकडे लक्ष देऊ नका मला भावना महत्वाच्या आहे तरी लोकांची तेवढी शांतता नाही म्हणून त्या भावना प्रकट होणं कठीण जातं जवळील समाज एकटक राहतो बा लक्ष देऊन ऐका मी त्या दिशेनं तुम्हाला घेऊन जाणार आहे बाबानो नो म्हण बैलाला सख्याला फटकावला मारला ओळ काढले पण बैल नाही चालला संताजी जगणारे रात्री आले आणि बिचारे गोठ्यात गेले गोठ्यात अंधार होतो लाईट नव्हती त्या काळात आणि तेल तेलाचा दिवा असायचा बिचाऱ्याच्या घरी दिवा तेलच नव्हतं मग त्याने ती विजलेली वाद पेडली मिन मिन ती वाद पेटवली वात पेटवल्यावर त्याला दिसेना बैलाच्या पाठीवर हात फिरवला तर बैलाच्या पाठीवर थोडं ओलं लागलं त्याला वाट लागलं ला म्हणजे शेण उडाला असं त्या संताजीनं तसाच हात पुसला घरी आले आंघोळ केली देवपूजा केली गोठ्यात वैरण टाकून आले ते पुन्हा एकदा सकाळला वैरण टाकली आणि भल्या पहाटे चार वाजता सखा नावाचा बैल सोडला ऐका रे माय बाप त्या संताजी द्यानं भल्या चार चार वाजता पहाटे चार वाजता सखा नावाचा बैल सोडला आणि ज्या वेळेला घाण्याला झुंपला करडे टाकली आणि बैल गाणा ओढू लागला गाण्याचा आवाज आला म्हणून संताजीची पत्नी आणि संताजीचा मुलगा पळत खाली आला आणि त्यानं पाहिलं तर बैल चालत होता ते म्हणायला लागले काका तर पुतण्या म्हणला काका अहो या सकाळ आम्ही काल बी झुपला होता ऐका ना संताजीनं पाहिलं बैलानं एक ये गाण्याचा येडा मारला जसा गाण्याचा याडा मारला त्याच्या अंगावर ओळ होते शरीर ताणलं शरीर ताणत म्हण्या कतीच काला होती हो म्हण्या गाड्याला झोपला ना बर का जयसिंग शे मण्याची बारी झाली हो शिर ना मान्याच्या अंगा होते शिरणशीर बाहेर दिसत होत्या अरे सखा नावाचा बायलाचं शरीर ताणलं घाना वाढताना आणि शरीर तारल्या होते ओळ होते ते ओळ फुटले वाळातून रक्त सांगायला लागलं संताजीनं त्याच्या अंगाचं जा रक्त पाहिलं जो मालक खरा प्रेम करतो ना पाहिला त्याला विचारा म्हणजे माण्याच्या पायाला लागलं होतं ला शेवटी आठ दहा दिवस मान्याला दुखताना आला त्यांचे डॉक्टर बघा डॉक्टरांची मुलाखत आपण ऐकली बाबा नो सखा नावाच्या मालकानं तो बैल पाहिला संताजीनं सखा नावाचा बैलाच्या वरातून वृद्ध येते डोळे भरून आले संताजीला फेटा होता डोक्याचा फेटा सोडला आणि बैलाची पाठ बांधून काढली बैल जर न हकावा तेल न काढावं तर लोक शिव्या घालती नावीला चाला होता बैलाची पाठ बांधली आणि बैल चालू लागला पण फेटाओला होईपर्यंत बैलाच्या पाठीतून वृद्ध येऊ लागलं एवढ्याच सगळ सगळ त्या संताजीची पत्नी आली संताजीचा पुतणी आला आणि त्यानं पाहिलं तो बैल घाना ओढत होता ते म्हणले काका ओ काका हा बैल तर आम्ही काल भिजुपला होतो पण आम्ही बैल झुपला तेव्हा बैल चालत नव्हता माझ्याकडे लक्ष द्या का काय म्हणला पुतण्या काका आम्ही बैल झुपला तर हा बैल पाऊल सुद्धा टाकत नव्हता मी त्याला मारला चापकानं मारला काठीनं मारला बैलानं पाऊल नाही टाकला पण तुम्ही झुपल्यावर बैल का मोडतो संताजीच्या डोळ्यात पाणी आलं सांगितलं बाळू अरे या बैलाला मारावं नाही लागत मग काका काय करावं लागतं अरे बाबा या बैलाला मारावं नाही लागत त्याला तुकाबाच्या अभंग बोलावं लागतात म्हणजे तुकाराम महाराजांचे अभंग माझ्या मुखातून चाले झाले आणि सका नावाच्या बैलाच्या कानावर पडले का सका नावाचा बैल ओढतो अरे सका नावाच्या बैलाला अभंग ऐकायची सवय झाली होती आमच्या माण्या नावाच्या बैलाला आमच्या माणिक बाबाची सावध शब्द ऐकायची सवय होती सावध म्हणल्याशिवाय उडी येत नव्हता गाठाला माहितीये सगळ्या हा गुण राहतात एक एक गुण आठवा या गुणानं डोळ्यात पाणी येते कड्या सुपणा मण्याची कला मला तुम्हाला या माबद्दल काय बोलावं हा प्रश्न पडला अरे मण्याची जर बारी असेल ना मनाची भारी पोर आहे ना पाठ तीन वाजेकडून उठतात बरं आईबाब म्हणतात बाळ्या हे काम झालं बाई काम उरकून मला लोकांचं माहिती ना पण माझा साखा पुत नाही पहा आणायची मिंडे बऱ्याच गाड्या मालकाला ओळखीच आहे आम्ही गावातून तीन किलोमीटर राहणार राहतो तसे ते पोर तीन मिनिटात गावात मिळाले काय प्रेम जोडलं अरे मन्या गेला त्या दिवशी मी पेटला धाव्याला होतो दुसऱ्या दिवशी सहज एखाद्या घरी चहा घ्यायला गेलो ती बाय माणूस देता म्हणजे महाराज मान्याच्या प्रवचनाला तुम्ही म्हणलं हा ना आमच्या मान्याच्या आणलं आमचा गन्या गेलो अगं बाय ना बायला तो गण्या नाही ना छोटा अरे छोटं काय मोठं काय काय प्रेम जडलं असं अरे शेतकऱ्याच्या बायशी मुखतून बायचं कौतुक विशेष किती आहे मी म्हणतो आज किती मोठा नी आता असू द्या मी कोणाला ठुसून बोलतो असं नाही तुमचं सोडा माझं सांगू तू दू। ज्या दिवशी मी मरण ना मी काय जगणार आहे का एके दिवशी सगळ्याला म्हणायचं नव ही मर्गै दी मरगे मरग ससरा ठेशी तेहतीस कोटी देवता मर्गे पण भासी इथं वीर मरग पैगमर जिंदा मी जपी तपी संन्याची आठ मर मरोगी तुम्ही असू द्या तपी असू द्या संध्याच्या असू द्या मरण कुणाला चुकलं नाही रामकृष्ण देव देवता अवतार संपवावा लागला ज्ञान सर्गा महात्मा संजीव समाधी घेतो तुक मरा महात्मा वैकुंठ कुठं गमन करतो आणि इच्छा म्हणजे पिता मह विश्वाचाराची मरणाची इच्छा करतात आपलं काय मरायचंय सगळ्याला पण ज्या दिवशी मी मरल ना बाबा तेव्हा सुद्धा एवढा समाज नसून मी तेरा वर्ष घाती पार मारतात पण एक बैलाच्या रूपाला जन्माला येऊन हा समाज जोडणं ही सुपी गोष्ट आहे का म्हणून या मानण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही या मानण्यासाठी एक कविता म्हणतो बघा मी आतापर्यंत माझा युट्यूबला कार्यक्रम आहे का फेसबुकला ऐका अजून एक शब्द गायन केलेलं नाही मी रोज कीर्तन करतो पण रामकृष्ण आधी स्वरात म्हणत नाही त्याच्यामुळे मी गायन करत नाही सगळ्या समाजाला माहिती आज खेड तालुक्याला माहिती आहे पण अजून बऱ्याच तालुक्यातली माणसं असते मी आतापर्यंत गायला नाही पण माझ्या मनासाठी घालणार आहे ते चांगलं वाटेल न वाटेल मला माहिती नाही पण त्यांना ते शब्द देऊडे बाबानो या जवळेकर परिवारानं शान दाखवून दिली त्यांच्याकडे नावाचं असं आहे त्यांच्याकडे पहिला मोहरा अजून वीस बावीस वर्ष पहिला पाहिजे घाटात मोहरा आला जवळेकरांचा बास आता जोगलबंदी आल्या पहिले तीशी वारी होती मी लहान असताना भारी पाहिजे दादा मोहरा आला का सगळा घाटात उभारायचा आज मान्याला होता पण अजूनही त्यांना तो मोहरा बैल विकला की खासी येते आणि बऱ्याच शेतकऱ्याला पहिले झाली मी सुद्धा गाडा मालक आहे पण पैसे आलं ती लगेच कि तू हा उपयोग आहे मी बोलतोय सहन केलंय सांभाळ नाही आहे अरे माणूस म्हातारा झाला तर कंटाळा येतोय परिमळ गेली फुलं देठी आयुष्या शेवटी नियतायचा अरे फुलाचा सुगंध गेला टाकून देतात सुकलेलं फुल कुणी जवळ ठेवत नाही म्हातारा माणूस सुद्धा डेकर जवळ ठेवत नाही पण म्हातारी पहिले सांभाळले परिवाराने हा मोठेपण आहे त्यांचा तुम्हाला सांगू अरे शेतकरी दादा राधा राधा हो ज्या वेळेला आपला बैल आपल्या शेतात राबतो आयुष्यभर कष्ट करतो आणि ज्या वेळेला आपण त्याला विकतो ना बैल रडतो कोणाचा असू द्या आणि रडता रडता परिवाराला काय देतो बघा त्याचं एकच मागणं आहे हो लय प्रेम करतात आपल्यावर जर आपण बैल विकला ना कधी दुसऱ्याच्या हातात बैल जाऊ द्या अरे दुसऱ्याच्या हातात गेलेलं बैल काय म्हणतो बघा मला शब्दातून सांगायचंय माझ्या आवाजाकडे नका लक्ष देऊ शब्दांकडे लक्ष द्या जाता जाता तो बैल म्हणतो अरे दादा ए शेतकरी दादा आयुष्य तुझ्या घरात घातलं आयुष्यभर तुझं कष्ट जोपासलं आता मी म्हातारा झालोय आता मला मुकलू नकोस हे शेतकरी दादा याची किती गोड प्रार्थना आहे बघा ना अरे तुझ्या शेतात रागुना माझी सराजे हाया